नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण पोंग्यापेक्षाही खुसखुशीत, तोंडात टाकता बरोबर विरघळणारे, तोंडाची चव वाढवणारे आणि 4 ते 5 पट फुलणारे पालक पापड करणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पालक पापड करण्यासाठी इथे मी पालकाची एक मोठी जुडी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. हा पालक आपल्याला दांड्यासहित घ्यायचा आहे. तर आता हा पालक मिक्सरमध्ये टाकून याची बारीकसर अशी पेस्ट करणार आहोत. तर पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर 8 ते 10 हिरवी मिरची आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या. लसूण आणि मिरची घातल्यामुळे पापड एकदम खमंग असे होतात. याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्सरवर याची एकदम बारीकसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा, आवश्यकतेनुसार पाणी घालून पालकाची अशा पद्धतीची पेस्ट इथे मी करून घेतली आहे. आता ही पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी पातेल्यावरती एक चाळणी ठेवली आहे आणि ही पालकाची पेस्ट मोजूनसुद्धा घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी हा कप घेतला आहे. हा कप 250 mlचा आहे. तर 2 कप इतकी आपली पेस्ट भरलेली आहे. तुमच्याकडे कप नसेल तर दुसरं कुठलंही भांडं पेस्ट मोजण्यासाठी घेऊ शकता. तर आता ही पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची आहे, कारण आपण जो पालक आहे तो त्याच्या देठासहित म्हणजे दांड्यासहित काढला आहे. तर तो दांड्याचा जो चोथा आहे तो पापडामध्ये जाऊ नये त्यासाठी पालकाची पेस्ट गाळून घ्यायची आहे. 2 कप पालकाची पेस्ट आणि 3 कप आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर बघा, 3 कप पाणी मी याच्यामध्ये घातलं आहे. आता पुन्हा सगळं हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. म्हणजे या चाळणीमध्ये जर पालकाचा काही गर शिल्लक राहिला असेल तर तो सर्व गर खाली पातेल्यामध्ये पडेल. तर टोटल 5 कप इतकं पाणी आपण इथे यूज केलं आहे. 2 कप पालकाची पेस्ट आणि 3 कप पाणी. तर आता इथे घेतलं आहे तांदळाचं पीठ. 5 कप पाण्यासाठी 4 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे रेशनच्याच तांदळाचं पीठ आहे. तांदूळ स्वच्छ धुवून एक दिवसभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. नंतर तांदूळ सावलीमध्ये सुकून गिरणीवरून बारीकसर दळून आणायचे. 5 कप पीठ पाण्यासाठी 4 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे वजनी अर्धा किलो एवढं पीठ आहे. पीठ एकदम बारीकसर हवं आहे. तुमच्याकडे जर असा कप नसेल तर कुठल्याही ग्लासने किंवा वाटीने पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण मोजून घ्या. आता जे पालकाचं पाणी आहे त्याचं पातेलं गॅसवरती ठेवायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवून याला खळखळीत अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा, आता पालकाच्या पाण्याला मस्त खळखळीत अशी उकळी आलेली आहे. अशा पद्धतीची उकळी आली की गॅस एकदम स्लो करायचा. त्याच्यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. अर्धा किलो तांदळाच्या पिठासाठी इथे मी 2 चमचे मीठ घातलं होतं, पण पापड थोडेसे खारट झाले त्यामुळे मीठ थोडंसं कमी घाला. 2 चमचे पापड खार, 1 चमचा जिरे आणि 2 ते 3 चमचे पांढरे तीळ. 1.5 चमचा मीठ घालायचं आहे, 2 चमचे पापड खार, 1 चमचा जिरे, 3 चमचे तीळ आणि 1 छोटा चमचा हिंग. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. आता आपण जे तांदळाचं पीठ घेतलं आहे ते पीठ पूर्ण पीठ या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि लाटण्याने हे पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बघा, लाटण्याने मिक्स केलं की आपल्या पिठामध्ये अजिबातही गुठळ्या वगैरे काहीही होत नाही.
पाण्याला खळखळीत उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करा आणि नंतर ही सगळी प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर बघा, लाटण्याने हे पीठ याच्यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. पिठामध्ये कुठेही गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीत. तर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि 30 ते 35 मिनिटे हे पीठ शिजवायचं आहे. तर बघा, एकदम स्लो गॅसवर साधारण 35 मिनिटे हे पीठ मी शिजवून घेतलं आणि आता आपलं पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. बघा, ज्यांना कुणाला पापडाची खिसी घेणे कठीण वाटते त्यांनी लक्षपूर्वक बघा. बघा, 30 ते 35 मिनिटे पीठ स्लो गॅसवरती मस्त शिजवून घ्या आणि पिठाची जर अशा पद्धतीची गोळी होत असेल, पीठ हाताला अजिबात चिकटत नाही, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता हे पीठ गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक पॉलिथिनची पिशवी घेतली आहे. पण तुम्हाला जर प्लॅस्टिक नसेल वापरायचं तर तुम्ही एखादा कॉटनचा कापड घेऊनसुद्धा हे पीठ मळू शकता. पण पॉलिथिनच्या पिशवीमध्ये पीठ अगदी मस्त मळल्या जाते, हाताला चटके वगैरे काही लागत नाहीत. तर अशा पद्धतीने लाटण्याने हे पीठ मी मळून घेणार आहे. बघा, हे पापड करताना पीठ आपलं गरम राहणे खूप आवश्यक आहे. जर पीठ थंड झालं तर मग पापड वाळल्यानंतर चिरतात, त्यामुळे पीठ गरम राहिलं पाहिजे याची व्यवस्थित काळजी घ्या. तर अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. मळून घेतल्यानंतर हे पीठ झाकूनच ठेवायचं आहे, उघडं ठेवू नका, जेणेकरून पीठ थंड होणार नाही. तर बघा, साधारण एखाद मिनिट हे पीठ मी लाटण्याने मळून घेतलं आणि आता आपलं पीठ मस्त मऊसर असं झालं आहे. मस्त असा लवचिकपणा याला आलेला आहे आणि पीठ अजिबातही हाताला चिकटत नाही, म्हणजे मस्त असं पीठ इथे तयार आहे. तर आता जेवढ्या पिठाचा रोल करायचा तेवढा गोळा काढून घ्या, बाकीचं पीठ व्यवस्थित झाकून ठेवा. अशा पद्धतीने रोल केल्यानंतर हव्या त्या आकाराच्या लाट्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, पीठ थंड होणार नाही याची काळजी घ्या. पीठ जर थंड झालं तर मग त्याचे पापड वाळल्यानंतर चिरतात. तर बघा, अशा मध्यम आकाराच्या लाट्या इथे मी करून घेतल्या आहेत. खूप जास्त मोठ्याही नाही, खूप जास्त लहानही नाही. आता या सगळ्या लाट्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत आणि एक एक लाटी काढून त्याचा पापड करायचा आहे. आता हे पापड मी पुरीच्या मशीनने करणार आहे. त्यासाठी इथे 2 प्लास्टिकचे तुकडे घेतले आहेत. या तुकड्या प्लास्टिकला अजिबातही तेल वगैरे लावायचं नाही. एक तुकडा खाली ठेवायचा, त्याच्यावरती पिठाचा गोळा ठेवून दुसरा तुकडा वर ठेवून पुरीची मशीन प्रेस करायची आहे. बघा किती मस्त असा आपला पापड तयार झाला आहे. कुठेही फाटला नाही, चिरला नाही किंवा तेलाचा एकही थेंब हा पापड करताना आपण कुठेही वापरला नाही. दुसराही सगळेच पापड आपल्याला अशा पद्धतीने करायचे आहेत. बघा, पापडामध्ये जर तेल वापरलं ना तर पापडाला एक प्रकारचा वास लागतो आणि असा तेल न वापरता जर आपण हे पापड केले तर हे पापड वर्षभर जरी राहिले तरी त्याला कुठलाच वास लागत नाही आणि मस्त असे आपले पापड राहतात. तर बघा, सगळे पापड अशाच पद्धतीने करून घ्यायचे आहेत. पुरीच्या मशीनने पापड अगदी पटापट तयार होतात आणि करायला खूप सोपे जातात आणि मस्त एकदम कागदासारखे पातळ पापड होतात. आता हे पापड आपल्याला फॅनखालीसुद्धा सुकवता येतात.
तुमच्याकडे जर उन्हाची व्यवस्था नसेल तर फॅनखाली एक दिवसभर हे पापड सुकून घ्या. नंतर दुसऱ्या दिवशी टोपलीत भरून ती टोपली उन्हामध्ये ठेवून पापड कडकडीत असे वाळवून घ्या. तर बघा, एक दिवस फॅनखाली आणि एक दिवस उन्हामध्ये ही टोपली मी ठेवली आणि आपले पापड खूप मस्त झाले आहेत. अगदी कागदासारखे पातळ, कुठेही पापड फाटले किंवा चिरले नाहीत. असे पापड करून आपण वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. पण हे पापड वर्षभर राहतच नाहीत, कारण चवीला एवढे चांगले होतात की 2 दिवसामध्येच हे पापड फस्त होतात. पापड तळण्यासाठी तेल मस्त कडकडीत गरम करून घ्या आणि तुम्ही बघू शकता पापड कढईमध्ये टाकल्याबरोबर अगदी 4 ते 5 पट इतका फुलला आहे. खूपच मस्त, हलका, खुसखुशीत, अतिशय चविष्ट आणि खमंग हे पापड लागतात. बघा, दुसरा पापडसुद्धा इथे मी तुम्हाला तळून दाखवते. कढईमध्ये टाकल्याबरोबर पापड 4 ते 5 पट इतका फुलला आहे. बघा, हे पापड किती मस्त फुलतात, अजिबातही तेलकट होत नाही, कुठेही फाटत चिरत वगैरे नाही. आणि कच्चा पापड बघा एवढा आहे आणि तळल्यानंतर याचा आकार अगदी 4 ते 5 पटीने इतका वाढलेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.